आता केंद्र सरकारने अनेक वेगळ्या योजना घर बांधणीच्या काढलेल्या आहेत. मी लोकसभेत एक भाषण मोदी साहेबांचं ऐकलेलं आहे की आम्ही 3 कोटी घरं बांधणार आहे. आता 3 कोटी घरं बांधण्याच्या आधी मागची घरांनाच पैसे आलेले नाहीत. मागची घरं अनेक ठिकाणी अर्धवट बांधलेली आहेत. लोकांनी आपली घरं उतरवली आहेत आणि नवीन घरं बांधायच्या उत्साहानं, पण त्यांना पुढचे दुसरे आणि तिसऱ्या टप्प्याचे पैसे आलेले नाहीत. अशा अनेक योजना आहेत की ज्या योजनांना केंद्र सरकारचे पैसे येत नाही. आणि आज केंद्र सरकारने मागच्या वर्षी जवळपास 60,000 कोटी रुपये राज्य सरकारला द्यायचं बजेटमध्ये सांगितलेलं आहे, पण आले किती? 49-50 हजार कोटी रुपये. म्हणजे तुम्ही राज्या राज्यांना ज्या कमिटमेंट देता त्या देखील पूर्ण करत नाही आणि परत त्या राज्यात जाता आणि म्हणता की आम्ही 10 वर्षात 10 लाख कोटी रुपये दिले. हिशेब बघितला तर 10 लाख कोटी बसूच शकत नाही. पण जोरात बोलायचं, घोषणा मोठ्या करायच्या, पण त्या योजनांची डिलिव्हरी लोकांच्या पर्यंत पोहोचत नाही, ही फार मोठी समस्या आहे.